नमस्कार मित्रांनो, आज आपण विशेष नैमित्तिक रजा किंवा ज्याला आपण विशेष किरकोळ रजा असंही म्हणू शकतो, तर या प्रकारच्या रजा कोणत्या प्रसंगी घेतल्या जाऊ शकतात याबद्दलची माहिती पाहणार आहोत. स्त्रियांवरील किंवा कारणपरत्वे पुरुषांवरील नसबंदीची शस्त्रक्रिया झाली असल्यास जास्तीत जास्त सहा कामाचे दिवस विशेष नैमित्तिक रजा मिळू शकते. तसेच महिला कर्मचाऱ्यांची प्रसूतीकालीन निर्बीजीकरण शस्त्रक्रिया झाली असल्यास जास्तीत जास्त चौदा दिवस विशेष किरकोळ रजा मिळू शकते. विशेषतः वरील दोन्ही प्रसंगी विशेष नैमित्तिक रजा नेहमीच्या रजेस जोडून घेता येईल. मात्र अशा अर्जाला वैद्यकीय प्रमाणपत्राचा आधार असलाच पाहिजे, ही अट खूप महत्त्वाची आहे. पुढचं कारण आहे की पिसाळलेला कुत्रा अथवा तत्सम जनावराने चावा घेतल्यास एकवीस दिवस नैमित्तिक रजा मिळू शकते. मात्र वैद्यकीय दाखला अर्जासोबत जोडणे आवश्यक आहे, त्याशिवाय ही रजा मिळणार नाही. गर्भाशय वलय, ज्याला लूप असंही म्हटलं जाते, त्याचबरोबर I U C D बसवून घेणाऱ्या महिला कर्मचाऱ्यांना वैद्यकीय प्रमाणपत्र सादर करण्याच्या अटीवर एक दिवसापुरती विशेष नैमित्तिक रजा मिळू शकते. तसेच ज्या कर्मचाऱ्याच्या पत्नीने प्रसूतीकाळानंतर कधीतरी निर्बीजीकरण शस्त्रक्रिया करून घेतलेली असेल अशा कर्मचाऱ्यास जास्तीत जास्त सात दिवस ही रजा मिळू शकते. मात्र येथे एक अट लक्षात ठेवावी लागेल की रजेच्या कालावधीत स्वतःच्या पत्नीची देखभाल करण्यासाठी कर्मचाऱ्याची उपस्थिती आवश्यक आहे, अशा अर्थाचं डॉक्टरांचं वैद्यकीय प्रमाणपत्र अर्जासोबत जोडणं गरजेचं आहे. विशेषतः ही रजा तुम्ही सर्वसाधारण नैमित्तिक रजेला जोडूनही घेऊ शकता. कर्मचाऱ्याच्या पत्नीने बाळंतपणानंतर लगेचच संतती नियमनाची शस्त्रक्रिया केल्यास अशा कर्मचाऱ्यास चार दिवस विशेष नैमित्तिक रजा मिळू शकते. मात्र यासाठी वैद्यकीय दाखला आवश्यक आहे हे आपण लक्षात ठेवलंच पाहिजे. त्याचबरोबर स्त्री कर्मचाऱ्याने बाळंतपणाव्यतिरिक्त अन्य वेळी संतती नियमनाची शस्त्रक्रिया केल्यास अशा स्त्री कर्मचाऱ्यास चौदा दिवस विशेष किरकोळ रजा मिळू शकते. पुन्हा एकदा वैद्यकीय दाखला आवश्यक आहे ही बाब लक्षात घ्यावीच लागेल. त्याचबरोबर राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय क्रीडा स्पर्धांमधील सहभागासाठी तसेच गिर्यारोहणासाठी तीस दिवस विशेष नैमित्तिक रजा मिळू शकते. मोफत रक्तदान केल्यासही एक दिवसाची नैमित्तिक रजा मिळू शकते. मात्र यासाठी एक अट लक्षात ठेवावी लागेल की रक्तदान केल्याच्या दिवशी किंवा लगेचच दुसऱ्या दिवशी ही रजा घेता येईल, परंतु त्यानंतरच्या अन्य कोणत्याही दिवशी ही रजा घेता येणार नाही. तर मित्रांनो, मला ज्या गोष्टी महत्त्वाच्या वाटत होत्या त्या तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रामाणिक प्रयत्न केलेला आहे. काही शंका असल्यास रजा नियम एकोणीसशे एक्क्याऐंशी नक्की पहा. आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. आणि शेवट करण्याआधी नक्की सांगेन की जान है तो जहान है, म्हणून आपल्या आरोग्याची काळजी घ्या, दररोज व्यायाम किंवा योगा करा आणि निरोगी राहा. Thank you.